हरिओम. रामरक्षेला तयार. स्तोत्रम. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकर्षिः श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद्हनुमानकीलकम्. श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानम्. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम्. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्निं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः ध्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभु ऊरू लघुतमः पातु रक्षकुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योमचारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैः भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षा इमां हरा तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः.
कल्पवृक्षाणां वीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु तरुणो रूपसंपन्न सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजनाम्बरो फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तम. आत्तसज्जधनुषा विशत्रुषा वक्षया शुगनसङ्गसङ्गिन रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रत अति सदैव गच्छताम्. सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः. वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः. इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं लाक्षश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो. रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु. नान्यं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मज पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथ कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं. हरिओम. भगवद्गीतेकडे वळूया. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम. आता आपला पंधरावा अध्याय सुरू होत आहे. याचं नाव आहे <clears throat> Purushottam योग म्हणून नाव आहे. पुरुषोत्तमाचं सगळं वर्णन त्याच्यामध्ये आहे, पण त्याचबरोबर आणखीन त्याच्या अनुषंगाने असलेल्या गोष्टीचं पण वर्णन आहे. बघूया आपण काय म्हणतात ते. श्री भगवान वाच, पहिला श्लोक आहे. ऊर्ध्वमूलमधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद सवेदवित. त्या ठिकाणी या एका वृक्षाचं वर्णन आलंय. त्याला त्यांनी म्हणजे उलटा वृक्ष असे की वरती मुळे आणि खाली फांद्या आहेत. नेहमीचा वृक्ष आपला कसा असतो, खाली मुळं असतात आणि वरती फांद्या असतात, सगळ्या फांद्या पानं फुलं वर असतात. इथं उलटं दिलंय, ऊर्ध्व मूलम, त्याचं मूळ हे वरती आहे आणि अधशाखा, शाखा ज्या आहेत फांद्या सगळ्या त्या खाली आहेत. असा हा वृक्ष आहे. या वृक्षाचं वर्णन या ठिकाणी ते करतायत. त्याला त्यांनी अश्वत्थ वृक्ष म्हटलेलं आहे. तर पुढच्या अध्यायामध्ये विभूती अध्याय विभूती अध्याय आहे त्याचा एक भगवंतांचा, त्याच्यामध्ये त्यांनी अश्वत्थाला परमात्म्याचा अंश म्हटलेला आहे. अश्वत्थ ही भगवंताची विभूती असं त्यात त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अश्वत्थ वृक्षाचा महत्त्वाचा भाग असा असतो की तो चोवीस तास ऑक्सिजन सोडत असतो, म्हणजे काहीतरी चांगला गुण त्याच्यामध्ये आहेच. त्याचा हे अश्वत्थ वृक्ष याचं नाव दिलं याला.
आता ऊर्ध्व मूल आहे, मूळ वरती आहे, मग मूळ काय आहे? कारण हे सगळं ब्रह्मांडाचं वर्णन आहे, ब्रह्मांड आहे खाली आहे सगळं. छंदांसी यस्य पर्णानी वेद वेद पान, आणखीन पुढच्या श्लोकात पण वर्णन आहे. तर सगळ्याचं मूळ परमात्मा आहे, भगवंत आहे, परमात्मा आहे, ब्रह्मदेव आहे, मग ते वरती आहे सगळ्यात. मग बाकी त्याच्यापासून निर्माण झालेलं सगळं ब्रह्मांड खाली आहे. आता आपण आपल्या कुटुंबाचे देखील जर सगळ्या इतिहासात लिहायचा म्हटलं, कोण कोणाची मुलं, कोण कोणाची मुलं, सगळ्यात वरती मूळ पुरुष असतं. मग त्याच्या त्याची मुलं, त्याची मुलं, त्याची मुलं अशी खाली खाली येत जातात. तसं मूळ पुरुष वरती आहे म्हणून ह्या श्लोकात तेच म्हणजे ऊर्ध्व मुलं म्हणजे काय, आपल्याला काय विचित्र काय वाटायचं कारण नाही, की सगळ्या ब्रह्मांडाचं मूळ वरती आहे <laughs> असं तो वृक्ष आहे. असं एक वृक्षाची कल्पना केली त्यांनी. छंदांसी यस्य पर्णानी, ही जी पानं आहेत ही सगळी, हे सगळे वेद आहेत म्हटले त्यांनी. चार वेद आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि वेदातलं सगळं महत्त्वाचं तत्वज्ञान आहे. वेदामध्ये मोक्षाचं पण तत्वज्ञान आहे, पण व्यावहारिक जगाचं पण आहे. म्हणजे सकाम पण यज्ञ आहेत, निष्काम पण यज्ञ आहेत, तसं वेदात फार बरंच वर्णन आहे. आणि हे सगळं परमात्म्याने निर्माण केलेलं आहे, म्हणून वरती परमात्मा आहे, खाली निर्माण केलेलं आहे, त्यातनं मुळापासून निघालेल्या सगळ्या फांद्या आहेत. तर या फांद्या सगळ्या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाच्या आहेत. आता ह्याला त्यांनी अविनाशी असं म्हटलेलं आहे. आता संसार वृक्ष जो आहे सगळा ब्रह्मांड, हे सगळं विनाशी आहे. अविनाशी कसं म्हणत, अविनाशी भासतं लोकांना, ते आहे विनाशी पण अविनाशी भासतं, म्हणून भगवंत त्याला अविनाशी म्हणतात असं म्हणतात भगवंत. त्याची मुख्य फांदी ब्रह्मदेव आहे, कारण परमात्म्याने ब्रह्मदेवाची निर्मिती केली, ब्रह्मदेवाने सगळ्या सृष्टीची निर्मिती केली. आता मध्ये माया पण आहे आणखी, तो आणखीन पुढचा भाग आहे, पण म्हणून मुख्य फांदी ब्रह्मदेव हे असे म्हटलं जाते त्याच्यामध्ये. आणि मग त्याला इतर सगळ्या फांद्या फुटलेल्या आहेत, वेदांच्या फांद्या आहेत, वेदांची पानं म्हटली आहेत त्याला, कारण पानं खूप असतात म्हणून वेदामध्ये खूप तत्वज्ञान सांगितलेलं आहे सगळं. आणि मग वेदामध्ये झाली जी कर्म सांगितली, विशेषतः यज्ञ हा फार महत्त्वाचा भाग आहे वेदांचा. यज्ञ त्या संदर्भातली काही कर्म सांगितलेली आहेत, त्या सगळ्या माध्यमातून ह्या संसार वृक्ष, हा सगळा संसार वृक्ष आहे ब्रह्मांडाचं, त्याचं रक्षण आणि वृद्धी होते वेदांनी केलेल्या कर्मामुळे सांगितलेल्या, आणि त्यामुळे त्याची शोभा पण वाढते. म्हणून सगळी पानं वेदरूप पानं आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मग ह्या सगळ्या संसार रूप वृक्षाला जो पुरुष म्हणजे जो जीवात्मा मुळासकट जाणतो, म्हणजे परमात्मा हे मूळ आहे, ब्रह्मदेव मुख्य फांदी आहे, बाकीचे सगळ्या फांद्या आहेत, वेद हे पानं आहेत, हे सगळं तत्वरूपाने जाणतो व्यवस्थित, त्याला खरं वेदांचा अर्थ कळला समजायला हरकत नाही असं भगवंत म्हणतात. म्हणजे वेदात दोन्ही गोष्टी आहेत, सकाम निष्काम आहेत, पण दोन्ही व्यवस्थित जाणल्या पाहिजेत. कशाचा काय परिणाम आहे, कशाचा काय उद्देश आहे, हे व्यवस्थित जाणलं पाहिजे आणि त्याप्रमाणे सगळे कर्म केले पाहिजे. असा जो पुरुष आहे त्याला वेद समजला असं भगवंत म्हणतात, असं या पहिल्या श्लोकात ते म्हटलेलं आहे. यस्तम वेद सवेदवित, त्याला वेदवित म्हणायचं, त्याला हे सगळं जाणणारा, केवळ कर्मकांड जाणणारा नाही. पण वेदात कर्मकांड, यज्ञ हे सगळं कर्मकांडच आहे, पण तेवढंच नाही, ते कशा करताय, काय मूळ कुठं आहे त्याचं, हे सगळं व्यवस्थित जाणणार असेल तर त्याला वेदवित असं म्हणतात, असं भगवंत म्हणतात. त्याचं पुढे आणखीन वर्णन केलं आहे दुसऱ्या श्लोकात. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषय प्रवालाः अधश्च मूलान्यनुसंततानि कर्मानुबंधीनी मनुष्य लोके. आता ब्रह्मदेवापासून निर्माण झाले चौऱ्याऐंशी दशलक्ष योनी आहेत, निर्णय प्राणीसृष्टी आहे सगळे, या सगळ्या शाखा आहेत त्याच्या, या वृक्षाच्या स पसर प्रसृतास्तस्य पसरलेल्या सगळ्या शाखा आहेत. मग ते सगळ्यात वरचा भाग जो आहे तो सत्वगुणाचा आहे. वरच्या वरच्या शाखा आहेत त्या सत्वगुण, कारण त्या परमेश्वराला जवळच्या आहेत. आपण मागच्या वेळा सुद्धा पाहिलं की सत्वगुण हा परमेश्वराच्या जवळचा आहे. सत्वगुण ओलांडून पुढे गेलं की परमात्म्याचं स्वरूपाचं दर्शन होणार आहे. म्हणून सत्वगुणाच्या वरच्या पायऱ्या आहेत, मधल्या पायऱ्या आहेत त्या रजोगुणाच्या आहेत, म्हणजे मनुष्य योनी. आणि त्याच्या खालच्या ज्या टप्प्या आहेत, पाय पानं बिनं सगळे, ते सगळे खालचे आहेत, कीटक पशुपक्षी योनी असे आहेत. ह्या संसार वृक्षाच्या वरती सत्वगुण आहे, मध्ये रजोगुण आहे, खाली तमोगुण आहे. आणि त्याप्रमाणे असलेल्या सगळ्या निर्णया ज्या जाती जमाती आहेत, प्राणीसृष्टी आहेत निरनिराळ्या प्रकारच्या. आणि म्हणून साहजिकच तामस गुणाच्या शेवटच्या ते परमेश्वरापासून खूप लांब आहेत. आणि मग मनुष्य योनीमध्ये कर्म आहेत, कर्मानुसार बांधल्या अहता अह अहमता ममता वासनारूप मुळे पण आहेत आणखी तिथे, यत्न कर्म कर्माची फळं वाढत जातात आणि पुनर्जन्माचा अनुभव यायला लागतो, ते सगळं त्याच्यामध्ये आहे. हा सगळ्याच या वृक्षाचं वर्णन भगवंतांनी या ठिकाणी केलं हे सगळं आहे तिथे. आणि सगळ्यात मूळ पुरुष वरती आहे, ऊर्ध्व मूल मध शाखा, हे सगळं सुरुवातीचं वर्णन आहे. आणखीनही पुढे वर्णन आहे, ते आपण उद्या बघू. आज या ठिकाणी थांबूया. हरिओम.
हरिओम गुरुजी.